स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं, कटकटी, वाद होत असतील, घरामध्ये नवरा बायकोचा ऐकत नसेल, बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये भांडणं करत असेल, घरामध्ये असलेली मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, तर हे सगळं संपवायचं असेल, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा निर्माण करायचा असेल तर अशा वेळेस तुम्हाला 21 दिवसांची एक प्रभावी सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ही सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सेवेमुळे 3 दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल एवढी ही प्रभावी सेवा आहे.
3च दिवस
ही सेवा कशा प्रकारे करायची आहे, कधी सुरुवात करायची आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही 21 दिवसांची सेवा शेअर करण्याआधी आपल्या घरामध्ये असलेल्या भांडणांचं कारण मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, बऱ्याचदा असं असतं की घरामध्ये खूप पैसा येतो तरी देखील घरामध्ये वादविवाद, भांडणं होतात. याचा अर्थ घरामध्ये असलेली नकारात्मकता आहे, वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेले पितृदोष असतात. त्याचबरोबर दुसरं कारण म्हणजे घरामध्ये पैसा येत नाही, यामुळे सुद्धा घरामध्ये भांडणं, वादविवाद होतात. कारण आपल्या घरामध्ये जर पैसा येत नसेल तर आपल्या मूलभूत गरजा पूर्ण होत नसतात. मग नवरा कितीही कष्ट करत असेल, मेहनत करत असेल, त्याला त्याचा योग्य मोबदला मिळत नसेल, अशा वेळेस देखील आपल्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो आपल्याला पुरत नसतो. यामुळे सुद्धा नवरा बायकोमध्ये वादविवाद होतात. नवरा बायकोतच काय तर कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये या कारणामुळे मतभेद होत असतात. तर यासाठीच म्हणजे आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहावा, स्थिर राहावा, लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये अखंड राहावी, यासाठी आपल्याला 21 दिवसांच्या सेवेसोबतच घरामध्ये रोज काही उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, लक्ष्मी जी आहे ती टिकून राहील, समृद्धी ऐश्वर वाढेल आणि सुख समृद्धी संपन्नता वाढली की घरामध्ये शांती, समाधान नांदते. म्हणून आपल्याला हे उपाय जे आहेत ते रोज करायचे आहेत. तर बघा, सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे ते म्हणजे श्रीसुक्तमचं पठण आपल्याला रोज घरामध्ये करायचं आहे. पठण शक्य नसेल श्रवण करा. रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही श्रीसुक्तम मोबाईलवरती लावून देऊ शकता. श्रीसुक्तम जे आहे ते देवी लक्ष्मीचं अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. याच्या श्रवणाने किंवा पठणाने आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, अलक्ष्मी निघून जाते, नकारात्मकता निघून जाते आणि देवी लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं.
याच असतं.
सोबतच घरामध्ये लक्ष्मी स्थिर अखंड ठेवण्यासाठी आपल्याला दर गुरुवारी तुळशीला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. हे दूध अर्पण करत असताना त्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ते दूध तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. हा लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात प्रभावी उपाय आहे. यामुळे तुम्हाला घरामध्ये खूप फरक जाणवेल. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे.
त्यानंतर नोकरी व्यवसायामध्ये यश प्राप्तीसाठी म्हणजे काही अडथळे तुमच्या मार्गामध्ये येत असतील, नोकरी विषयक किंवा व्यवसायाविषयक काही समस्या तुमच्या घरामध्ये असतील तर अशा वेळेस गुरुचरित्राचा 10वा अध्याय घरामध्ये रोज पठण केला गेला पाहिजे. यामुळे ज्याही तुमच्या नोकरी व्यवसायाविषयीच्या समस्या असतील त्या संपूर्णपणे नष्ट होतील. यासोबतच बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये कोर्ट कचेरीचे मॅटर्स मागे लागलेले असतात, कोर्टाच्या फेऱ्या त्यांच्या सुरू असतात, त्यातून बाहेर पडावं असं वाटत असेल, त्यातून सुटका व्हावी, मुक्तता व्हावी असं वाटत असेल तर नवनाथ ग्रंथातील तुम्हाला 3रा अध्याय जो आहे तो नित्यनियमाने पठण करायचा आहे. यामुळे निश्चितपणे तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग सापडेल आणि यातून तुमची लवकरात लवकर सुटका होईल. आणि त्याचबरोबर घरातील कर्त्या स्त्रीने गुरुचरित्र ग्रंथातील जर 14वा अध्याय नित्यनियमाने रोज 2 वेळा पठण केला तर तुमच्या घरामध्ये असलेलं वातावरण एवढं पॉझिटिव्ह होतं आणि घरामध्ये सुख, समृद्धी, संपन्नता नांदते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आणि त्यानंतर जो उपाय आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने करायचा आहे, ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि अतिशय प्रभावशाली लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लाल रिबीन घ्यायची आहे, त्यामध्ये तांब्याचं नाणं जे आहे ते तुम्हाला बांधायचं आणि हे नाणं तुम्हाला कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने बांधायचं आहे. हे नाणं बांधल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जेही पैशासंबंधीचे तुमच्या समस्या असतील, आर्थिक समस्या असतील त्या नष्ट होण्यासाठी या उपायामुळे तुम्हाला मदत होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हे काही उपाय आहेत ते तुम्हाला घरामध्ये करायचे आहेत. आणि जी व्यक्ती घरामध्ये स्वामींचं नामस्मरण करत असते, नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे, एखादी जरी व्यक्ती घरामध्ये स्वामींचं नामस्मरण करणारी असेल त्या नामस्मरणामुळे, त्या व्यक्तीमुळे घरातील म्हणजे कुटुंबातील सर्व सदस्य तरले जातात. एवढी ही प्रभावी सेवा असते. आणि ज्यावेळेस ती व्यक्ती घरातून निघून जाते त्यावेळेस घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष यासारखे त्रास परत उद्भवायला लागतात, परत ह्या घरामध्ये असलेल्या सर्व समस्या वाढायला लागतात. त्यामुळे घरात एखादी तरी व्यक्ती स्वामींचं नामस्मरण करणारी असावी. स्वामींचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहावा दिवसभरामध्ये. जप करणं शक्य नसेल तर श्रवण करावं. मोबाईलवरती आपण लावून देऊ शकता. श्रवणामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये बरेचसे फायदे आपल्याला होत असतात. स्वामींच्या नामस्मरणासोबतच तारक मंत्राचं सुद्धा पठण किंवा श्रवण घरामध्ये व्हायला हवं. यामुळे सुद्धा आपल्याला अनेक चमत्कारिक असे फायदे मिळत असतात. घरामध्ये असलेली नकारात्मकता वास्तुदोष यामुळे संपूर्णपणे नष्ट होत असते. एवढे हे प्रभावी उपाय किंवा सेवा तुम्ही याला म्हणू शकता. तर ह्या काही सेवा ज्या आहेत त्या घरामध्ये केल्या तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये निश्चितपणे फरक जाणवतो. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो, स्वयंपाक करत असताना अनेक प्रकारचे विचार आपल्या डोक्यामध्ये चालत राहतात आणि तेच विचार अन्नामध्ये उतरत असतात आणि त्यामुळे सुद्धा घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी घडतात. मुलं तुमचं सांगितलेलं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात. तर ह्या काही गोष्टी आहेत, तर ह्या टाळायच्या असतील तर तुम्हाला स्वयंपाक करत असताना सुद्धा नामस्मरण करायचं आहे.
आता आपण नामस्मरण करत असताना सुद्धा आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार येतात. त्यासाठी काय करायचं, मोबाईलवरती स्वामींचं नामस्मरण सुरू ठेवायचं. ते वाक्य आपल्या कानावरती पडत राहतात आणि आपले विचार जे आहेत ते निघून जाण्यासाठी मदत होते. तुम्ही सलग कोणतीही गोष्ट 21 दिवस सातत्याने केली तर तुम्हाला त्याची सवय व्हायला लागते. त्यामुळे पहिल्या दिवसापासून सुरुवात करा. पहिल्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की माझ्या डोक्यातले विचार जात नाहीत, पण सतत सातत्याने तुम्ही 21 दिवस स्वामींचं नामस्मरण करत जर स्वयंपाक केला तर तुम्हाला त्या गोष्टीची सवय होईल आणि तेवढी पॉझिटिव्हिटी तुमच्या अन्नामध्ये उतरेल. तर हा उपाय जो आहे तो निश्चितपणे तुम्हाला स्वयंपाक करत असताना करायचा आहे. आता हे काही उपाय जे आहेत ते लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, संपन्नता, ऐश्वर टिकून राहावं यासाठी करायचे आहेत. आता घरामध्ये नवरा ऐकत नाही, कसं आहे, नवरा बाहेरचं वादविवाद किंवा ताणग्रस्त असेल तर घरामध्ये आल्यानंतर तो ताण घरातल्या किंवा कुटुंबातील सदस्यांवरती निघत असतो. त्यामुळे सुद्धा घरामध्ये भांडण, वादविवाद होत असतात. तर ज्या काही समस्या आहेत, ज्या गोष्टींमुळे ते ताणग्रस्त आहेत, तणावाखाली आहेत, त्या नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 21 दिवसांची ही सेवा करायची आहे. ही सेवा जी आहे ती कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला सुरू करता येईल. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. स्वामींसमोर बसायचं, सकाळची देवपूजा झाली की मग तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही एक पळीनी पेला पाणी घ्यायचं आणि आपल्या उजव्या हातावरती पाणी घ्यायचं, फूल, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि संकल्प करायचा. संकल्प करत असताना आपलं नाव, गोत्र, ज्या ठिकाणी आपण संकल्प करतोय ते ठिकाण, वेळ सगळं तुम्हाला उल्लेख करावा लागतो. मंत्राचं पठण करावं लागतं. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. संकल्प सोडायचा आणि या सेवेला सुरुवात करायची. ही सेवा जी आहे ती तुम्हाला दिवसभरामध्ये 2 वेळा करायची आहे. सकाळी पण करायची आहे आणि संध्याकाळी पण करायची आहे. तुमच्या वेळेनुसार करा, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून. आता ही सेवा कशी करायची आहे त्यासाठी तुम्हाला एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे आणि तुमच्याजवळ 2 ते 3 अगरबत्ती तुम्हाला ही सेवा करत असताना प्रज्वलित करायच्या आहेत. आता त्यानंतर जोपर्यंत ह्या अगरबत्ती जळत आहेत, जोपर्यंत म्हणजे तुम्ही असं नाही की 3च घेतल्या पाहिजे, 2 घेतल्या तरीही चालते, दोन्ही तुम्हाला एकदाच प्रज्वलित करायचे. जोपर्यंत त्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. असं नाही की 11 माळी जप करायचा आहे किंवा म्हणजे इतक्याच वेळा तुम्हाला महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. जोपर्यंत ती अगरबत्ती जळत राहील तेवढा वेळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करत राहायचं आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस अगरबत्ती शांत होईल, जी ही विभूती खाली पडेल ती विभूती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्या नवऱ्याला, आपल्या मुलांना एक एक घोट प्यायला द्यायचं आहे.
बघा, बऱ्याचदा असं होतं की नवरा असेल किंवा मुलं असेल तर ती विभूती टाकल्यामुळे ते पाणी पिण्यासाठी नकार देतात. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर आपल्या घरामध्ये जो पाणी पिण्याचा माठ असतो किंवा हंडा असतो त्यामध्ये तुम्ही हे पेलाभर पाणी टाकून द्या. घरातील कुटुंबातील सर्व सदस्य येता जाता हे पाणी पित राहतील आणि यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये असलेले वादविवाद, म्हणजे नवरा तुमचा ऐकत नसेल, सांगितलेलं म्हणा किंवा बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये येऊन भांडणं करत असेल, मुलं तुमचं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, तर नवरा असेल किंवा मुलं असतील तुमचं ऐकायला लागतील. 3च दिवसांमध्ये त्यांच्या वागण्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल एवढा हा प्रभावी उपाय आहे. 2 वेळा तुम्हाला करायचा आहे, सकाळ आणि संध्याकाळ. सलग 21 दिवस ही सेवा करायची आहे. 21 दिवसाच्या सेवेच्या आतच तुम्हाला तुमच्या नवऱ्यामध्ये आणि मुलांमध्ये फरक जाणवेल एवढी ही प्रभावी सेवा आहे. करून बघा आणि फरक जो आहे तो अनुभवा. अजून तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.